त्या पोरी काय तरी येडे इकडे तिकडे. नाही सोय ना सोय नाही. अरे कुत्रे कात्रे कुत्रे पोरी आहे ना ते बरं का.
चला, सर्वांना माझ्याकडून चैत्र पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. झाला का चहा पाणी सर्वांचा?
चालच नाही का?
लाईव्ह चालू आहे, काय करता? पायान मला चालता पण ते आल्यावर जर गाडीवर नेलं तर ते जर आले तर येईन, मग पायाने इतक्या लांब चालता नाही येणार. आता आमच्या गावात आज चैत्र पौर्णिमेचा यात्रा आहे खूप मोठी. कोण आहे लाईव्हला? चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. जर मी गेले असते तर नक्की व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवला असता. चला, कोण कोण आहे लाईव्हला? सर्वांनी जे आले त्यांनी लाईक करा आणि लाईक करून कमेंट करा. चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. हाय, नमस्कार कल्पनाताई, स्वागत आहे तुमचं. झाला का चहा तुमचा? आज आमच्या गावात खूप मोठी यात्रा भरलेली आहे चैत्र पौर्णिमेनिमित्त. पण काय मी घरीच आहे आज, चालले बाकीचे आमच्या घरचे निघालेले. मी जर गेले असते तर मी तिथून शूट करून टाकलं असतं. हाय राजेंद्र दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. झाला का चहा सर्वांचा? आमच्या गावामध्ये आज चैत्र पौर्णिमेचा खूप म्हणजे यात्रा भरते भवानी मातेच्या मंदिराजवळ. चला पटपट सर्वांनी लाईक करा. लाईक कोणीच नाही केलं. चहा झाला सर्वांचा? काय करता बाई? भाजी निवडते दादा.
आज रील्स बघा ताई, खूप छान आहे ताई. आजच्या रील्स नक्की बघा. ओके कल्पना आहे ताई, नक्की बघते. नमस्कार संदीप दादा. Thank you Sandeep दादा, तुम्ही एकट्यानेच लाईक केलं. कल्पना ताई किती वेळचे, त्यांनी आतापर्यंत लाईक नाही केलं. सर्वांनी लाईक करा. जय श्रीराम दादा. आज आमच्या गावात यात्रा आहे चैत्र पौर्णिमेनिमित्त. तर आमच्या घरचे सर्व लेकरं, माझे जाऊ, ते सगळे गेले यात्रेला. मग मेथीची भाजी. नमस्कार. नमस्कार दादा, आप्पा दादा मग नमस्कार. ताई, ताईंचं नाव माझ्या लक्षातच नाही राहिलं. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चहा पाणी झाला का तुमचा? हाय ताई, दाजी कुठे गेले? ते गेलेले आमच्या इथे एक लग्न आहे तर गडंगनर घेऊन गेलेले ते. खूप छान व्हिडिओ, thank you. नमस्कार आशा ताई. Hi Diksha, good evening. Good evening ताई. आमची मानती आमची माणसं, असं वाटतं तुम्ही शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला अशी कमेंट. Thank you, काही प्रॉब्लेम नाही. स्वागत आहे तुमचं सुद्धा, कारण तुम्ही पहिले सुद्धा एक कमेंट केली, ती मी वाचली नाही. पण खरंच तुम्ही किती हुशार आहे ना की ती कमेंट केली, ही कमेंट केली, मी अशी असून सुद्धा तुम्ही माझ्या लाईव्हला एवढा वेळ थांबले. मनापासून आभारी तुमची खरंच. आज लवकर लाईव्ह म्हणजे माझी तब्येत बरोबर नाही ना, शेतामध्ये ना मला काहीतरी चावलं मला आहे ना, आज यात्रेला पण जाणं नाही झालं आणि काही नाही, मी आज घरीच आहे. तर व्हिडिओ पण रील बनवणं नाही झालं, म्हणून म्हटलं लाईव्ह घ्या आज. मी नवीन आहे ताई. हो दादा नवीन आहे मी, त्यांना ब्लॉक कर. ब्लॉक का काही जर वाईट कमेंट असती ना तर मी ब्लॉक नक्की केला असतं आपा दादा, पण जाऊ द्या आता. तसं म्हटलं ना याच्यावरून सिद्ध होतं की जे ते कमेंट करणारे आहे ना तेच तसे आहे म्हणून सिद्ध होतं. त्याच्यामुळे आपण कशाला तरी म्हणजे त्याला टेन्शनच नाही घ्यायचं आणि जाऊ द्या. जर जास्तच वाईट असते तर मी डायरेक्ट ब्लू अनब्लॉक ब्लॉक केला असता डायरेक्ट.
छत्रपती संभाजीनगरची आहे मी. यात्रा आहे आज आमच्या गावामध्ये, खूप मोठी यात्रा भरलेली आहे चैत्र पौर्णिमेनिमित्त. भावांनो, आपण शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, संत महापुरुषांच्या महाराष्ट्रात राहतो, UP बिहारमध्ये नाही. सांभाळून कमेंट करा. अहो, त्यांना जर तेवढं तेवढं जर समजलं असतं तर त्यांनी कमेंट केला असता का? मला असं वाटतं ते त्यांची ओळख करून देत आहे की कमेंटद्वारे, की ते सांगत नाही की मला जर नाव आता हे म्हणा आशा ताई त्या त्या कशा, नमस्कार संदीप दादा मवाल, त्यांचं जर आपल्याला नाव माहीत नसलं त्या कशा कमेंट करते आणि मी आशा ताई, तशी ते त्यांचीच ओळख करून देते, आपण असं समजायचं. हाय परमेश्वर दादा. ताई, मला वाईट कमेंट केली की मी ताई ब्ल्यू देते ताई. नाही ताई, मला कमेंट हँडल करता करायला जमत्या. काय झालं ताई? काही नाही झालं संदीप दादा, पण काही नव्हती एवढी कमेंट, त्याच्यामुळे काही झालं नाही. फक्त दोनच कमेंट आले. मला काय झालं का, माझ्या पायात थोडा प्रॉब्लेम झाला, म्हणजे मला पायाला ना काहीतरी चावलं 8 दिवसापूर्वी, माझ्या लक्षातच नाही आलं ते, पण ते आता खूप मोठं झालेलं आहे. माझा पाय खूप सुजलेला आहे. कोणत्या गावची जत्रा आहे ताई? आमच्या गावची जत्रा आहे पैठण जिल्हा, पैठणजवळ. नमस्कार सचिन दादा. चला पटपट स्वागत आहे सर्वांचं. सर्वांनी लाईक करा. लोक करून टाकते ताई. हो, करते ताई मी, पण एवढी काही वाईट कमेंट नव्हती. तुम्ही कुठले आहे सचिन दादा? गाव माझं मी आताच नाही सांगणार लाईव्हवर सध्याला, अजून सांगितलेलं नाही. माझे 100K subscriber झाल्याच्या नंतर गाव सांगते. काय झाले ताई? का तुम्ही? काही नाही दादा. मला आज आहे हे नाही का पुरण ताई, मग जत्रेला आज हे नाही का पुरणपोळ्या वगैरे? अहो ताई, मी तुम्हाला काय सांगते, मी कुकर लावलं सकाळी आणि यांनी सांगितलं दवाखान्यात जायचं. मला ते टेस्ट आणि ते करायला एवढा वेळ लागला हॉस्पिटलमध्ये, तर घरी येऊन मी काहीच नाही केलं. मग मी झोपूनच होते. आत्ता बसले. मला पाया नाही ना चालताच ना, माझा पाय एवढा सुजला. आमची बी गावची जत्रा आहे, बाजार सांगी या जत्राला ताई. हो का दादा? चहा सगळ्याचा चहा झाला का सगळ्याचा? नमस्कार सगळ्यांना. मी अजून चहा पण नाही बनवला. म्हटलं आता चला लाईव्ह घेत घेत, आज शर्ट पण नाही टाकला. आता म्हणलं भाजी निवडते आणि थोडा वेळ गच्चीवर जाते आणि शर्ट बनवते एक दोन उखाणे वगैरे. मी जातो आता, बाय. हे कॅम्प्युटर वर्ड कोण आहे?
मी जातो आता, बाय. झालं का कॅम्प्युटर वर्ड बाय? म्हणजे तुम्हीच होते का ते कमेंट करणारे? कमेंट तुमची पहिली डिलीट झालेली आहे. डिलीट केली ना तुम्ही? ब्ल्यू देत आहे मला. ओके संदीप दादा. आला का संदीप दादा ब्ल्यू? सांगा ताई, गावाचं नाव सांगितलं तरी कोणी येणार नाही तुमच्या घरी तुम्हाला त्रास द्यायला. पायाला काय झालं ग ताई? अहो परमेश्वर दादा, काय झालं म्हणजे आज 8 दिवस झाले. त्यावेळेस मी ऊसाच्या तुटी लावायला गेले होते, त्यावेळेस मी एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवला होता. सकाळचा वेळ होता, सकाळी सकाळी गेले आणि माझ्या पायाला काहीतरी डसलं डसलं. मला वाटलं डास काय डसला की काय. मी बऱ्याच अंतरावर नंतर ते ऊसाचं खाली टेकलं, बघितलं ना, तर त्यावेळेस काय झालं, एक असा एक छिद्र होतं माझ्या पायाला आणि त्यातून रक्त सांडत होतं. पण दोन छिद्र असते तर मला काय वाटलं असतं की साप आहे. मला कळालंच नाही. आणि घरी आल्याच्या नंतर मला चक्कर आल्यासारखी झालं. म्हटलं उन्हानं झालं असेल, माझ्या लक्षातच नाही आलं ते. आणि मला वाटलं उन्हानं झाले असं झालं असेल आणि मळमळ पण व्हायला लागली, तर लक्षात नाही आलं. पण त्याला आज 8 दिवस झाले. पण मागं 2-4 दिवस झाला ना, माझा पाय सुजून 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 म्हणजे एवढी मोठी त्याची जखम होती, म्हणजे जखम नाही झाली पण त्याचं पाय सुजला. आणि काल माहेरी गेले ना, तर तेव्हा माणसाने सांगितलं तुम्हाला रुखी डसलेली म्हणून. आता तुमच्यातल्या बऱ्याच जणांना रुखीचा काय प्रकार आहे तोच माहीत नसेल. तर ती विषारी असते समजा, त्याचे 5 प्रकार असते सापासारखा, जात ती छोटी असते समजा. तर ते सांगितलं मला, तर म्हणून मी आज टेस्ट वगैरे केल्या बऱ्याच. हो का, लसूण खूप झाला आहे, थोडा थोडा वाटा. हो नक्की नक्की वाटू. पटकन आपले ना 100K subscriber करा, नक्की वाटू. काळजी घ्या ताई. हो ताई. नाही का हो दादा नक्की. हो ताई, लेखशी टेस्ट त्यांनी ते उतरवलं, त्याला लोणी हळद असं दिलं, पण डॉक्टरने सांगितलं त्याला काहीच नका लावू. मग मला कसं वाटलं किती झालं ते विषारीच असन, कारण माझा पाय एवढा सुजला होता, मला जड पडला होता, चालताच येत नव्हतं. तर त्याच्यामुळे आज आमच्या घरचे सगळे गेले गावातच जत्रेला, पण मी घरीच थांबले. चला, तुमचा झाला का चहा सर्वांचा? तुम्ही नाशिक जिल्ह्यातल्याच वाटताय, खरंय ना? नाही, नाशिक जिल्ह्यातले नाही, मी पैठण तालुक्यामध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये. लसणाची गडी मला पण पाहिजे ताई. हाय तुळसा ताई, गडी मला पण पाहिजे ताई. हो नक्की सर्वांना भेटेल. हाय ताई, दाजी कुठे गेले? दाजी पाहुण्याच्या घरी गेलेले आहे, गडंगणर घेऊन, गडंगणर नवरदेवाच्या घरी.
चहा झाला का सर्वांचा? सर्वांनी लाईक करा पटपट, दोनच लाईक आलेले आहे. लाईक करा, कमेंट करा. हो, लाईक करा सर्वांनी, कारण माझा लाईव्हचा वेळ पण रॉंग झाला, म्हणजे चुकला. म्हणजे संध्याकाळची लाईव्ह असते तर लवकर लाईव्ह चालू केला आज. काय म्हणतात का गडांगणेर, गडांगणेर असं तुमच्याकडे म्हणतात. नाही, आमच्याकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये पण गडांगणेर असं गडांगणेर म्हणते, आमच्याकडे पण गडांगणेर असंच म्हणते. चहा झाला का ताई? चहा चहा झाला ताई माझा. तुमचा झाला का? हो का? मी नाही अजून चहा बनवलाच नाही, आता बनवणार आहे मी चहा, पण बघते आता ते आल्या चहा येतीलच आता थोड्या वेळात, ते आल्याच्या नंतर बनवते मी चहा. खूप मजा असते. मी तिथून आता व्हिडिओ काढून घेतला असता आणि शूट केला असता, तुम्हाला सुद्धा दाखवली असती यात्रा, पण तरी पण बघते मी, ते जर आले आणि त्यांना जर जायचं असलं दर्शनाला तर मी नक्की त्यांच्यासोबत जाईन गाडीवर आणि पुन्हा व्हिडिओ. ताई कोणा देवाची जत्रा आहे? चैत्र तिथं भवानी मातेचं मंदिर आहे ना, तिथं जत्रा भरते आमच्या गावामध्ये. तुम्ही नाही गेल्या का घडणार घेऊन भाऊजी बरोबर? गडांगणर घेऊन म्हणजे माझी नणंद आहे ना, माझी नंदेच्या इथे ना, नंदेला त्यांच्या घरी गडंगणर करायचा नव्हता ना, त्यांच्या इथे समजा वारलेले त्यांचा पुतण्या, तर करायचा नव्हता म्हणून त्यांनी आमच्या इथे येऊन माझ्या नंदेने केला आणि त्यांच्या नंदेची इथं घेऊन गेले. माझ्या नंदेचा मुलगा आणि माझे मिस्टर त्यांच्या इथे घेऊन गेले. आमचा मी नाही दिला गडंगणर, फक्त हे पोच करायला गेले. माझ्या नंदेने केला तर माझ्या नंदेच्या मुलाला सोडायला गेले फक्त. मला गडंगणर एवढा एकच शब्द माहिती आहे, त्याला अजून दुसरं काही म्हणते का? घडणार तुमच्याकडे काय म्हणते? जे नवरदेवाच्या घरी नेते खायला, आधी खायला नाही ते कोणी कोणी जेवायला घरी पण बोलवतं.
आमच्या गावाला कीर्तन. हो, आमच्या गावाला आहे ना सकाळी हनुमान मंदिरामध्ये मोठमोठे अभिषेक असतात आणि आता तिथं सुद्धा शूटिंग घेतली जाते. आता तिथं सुद्धा शूटिंग घेतले जाईल. संध्याकाळी हनुमान मंदिरासमोर कीर्तन राहील आणि मग मोठमोठे LED लावून सकाळचे अभिषेक झालेले, होम हवन झालेले, भवानी मातेच्या मंदिरात झालेले, गावात झालेले सगळे ते लग्नाच्या लग्नाच्या दिवशी कसे शूटिंग असतात लावलेल्या इथं तशा दाखवतात आमच्या इथे संध्याकाळी. जय शिवराय सागर दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. चहा झाला का तुमचा दादा? मग नाही, मराठी भाषेत हे म्हणतात. मराठी भाषेत हेच म्हणतात. हो ना, ते म्हणे तुम्ही कोणत्या नाशिकच्या आहे का? पण मला तरी वाटतं नाशिक. आता मला बरंच म्हणजे पाहुणे माझे संभाजीनगर सोडून दुसरीकडे पण आहे ना, तर मी गडंगणारच ऐकलेलं आहे ना. कन्नड भागातलं पण माहीत आहे मला, जालन्याकडच्या भागातलं पण माहीत आहे, गंगापूरच्या भागातलं पण माहीत आहे, पंढरपूर साईडचं पण माहीत आहे. तर गडंगणारच ऐकलेलं आहे मी पण. चहा घ्या ताई. हो, खरंच घेतला असता जर घेता आला असता तर, कारण की चहा घ्यायला मी तो व्हिडिओ कसा टाकलेला आहे तशी तलपी मी चहाची. मला जेवण नसलं तरी चालेल, पण मला चहाची खूप आवड आहे. मी पण बनवते आता चहा. मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे, चार्जिंगच लावणं नाही झालं. आवाज आला असेल तुम्हाला. मी आता थोडी एवढी भाजी निवडते. लाईव्ह बंद केली का ताई? आणि आणि हिंगोलीमधून, तुम्ही हिंगोलीमधून आहे का? ओके, स्वागत आहे तुमचं. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुमचे जर चॅनल असेल तर मला एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगा, तुम्हाला सुद्धा सपोर्ट करेल मी. खूप छान सपोर्ट करतात सर्वजण. मेथीची भाजी खूप आवडते ताई मला. हो का? आता खूप महाग झालेली सध्याला मेथीची भाजी. आमच्या गावाचा बाजार होता ना आज, तर मी बाजारमधून आणलेली मेथीची भाजी, टोमॅटो, भेंडी, कोथिंबीर आणि मटकी आणलेली. अजून बटाटे. आता बटाटे सुद्धा खूप महाग झालेले उन्हाळ्यामुळे. रस घ्या ताई. रस नाही आवडत मला, चहा जास्त आवडते. ऊन कमी झालं ना? ओके ताई. आपण कुठले आहेत ताई? मी छत्रपती संभाजीनगर मधून आहे. माझ्या शेतात आहे. माझ्या शेतात पण असती दादा, पण आम्हाला दोनदा यात्रेला जायचंय ना, त्याच्यामुळे आम्ही सध्याला शेतामध्ये काहीच लावलेलं नाही. आमच्या शेतामध्ये सध्याला फक्त ऊस आणि मोसंबीची झाड आहे. या वर्षी पाणी पण खूप कमी झालेलं आहे आमच्याकडे.
नाही तर दरवर्षी आमच्याकडे या दिवसात कांदे असते, ऊस असतो बराचसा. आता सध्या थोडाच ऊस आहे, कांदे पण नाही आम्ही या वर्षी केले. हो दादा, कांदे पण नाही केले दोन धाम यात्रेमुळं. आज म्हणजे लाईव्ह मला घ्यायची नव्हती, पण घरी कोणीच नाही ना, एवढं बोर झाले मी. सगळे गेले तर म्हटलं आता चला थोडा वेळ लाईव्ह घेऊ. आणि आज शॉर्ट पण अपलोड नाही केले मी अजिबात, म्हणजे बनवलेच नाही रील्स वगैरे. आमच्याकडे पण गडंगनेर बोलतात ताई. तुमच्याकडे बघा बरं, सर्वच गडंगनेर बोलतात. तर त्यांनी गडंगनेरवरून ओळखलं की वाटलं त्यांना मी नाशिक त्यांच्या भागातली आहे की काय, पण सर्वांकडे गडंगनेर असंच बोलतात. तुमचा झाला आशा ताई स्वयंपाक वगैरे झाला का? मला तर माझा जीवच नाही लागाना 2 दिवसापासून, जसा पाय सुजला ना तेव्हापासून जीवच नाही लागाना. म्हटलं कशाचं काही समजत नाही काही नाही. जेव्हा टेस्ट झाल्या, आधी मी घाटीमध्ये रक्त दिलं ना, तर त्यांनी सांगितलं 3 दिवस लागतील रिपोर्ट यायला. पण म्हटलं 3 दिवस एवढा वेळ नाही, 3 दिवसात जर अजून पाय जास्त सुजला तर. परमेश्वर दादा शिवराय शिरसाट, तुम्ही पण कुठले आहात? मी तरी वेगळे एवढे लवकर कशी काय घेतली लाईव्ह? काय झालं ताई पायाला? पायाला काहीतरी चावलं, माझ्या लक्षातच नाही आलं. आमच्या गावाकडे पण या आडनावाचे आहेत. शिरसाट आडनावाचे का? पायांना दाखवलं ताई मी आज, पायाला दाखवलं, ब्लड चेक केलं. म्हणजे ते रुखी रुखी ऐकलेली का तुम्ही? सापासारखंच असतं पाहते, छोटं असतं, एवढं एवढंच असतं ते, डसून उडतं म्हणते. तर ते विषारी सुद्धा असतं आणि बिनविषारी सुद्धा असतं. पण ते किती झालं तर जातच ती म्हटल्याच्या नंतर माझा पाय सुजलेला आहे. ब्लड टेस्ट वगैरे आजच दवाखाना केला. आशा चहा झाला का? आशा ताई चहा झाला का? सुरू आहे बनवायचं जेवण. हो का? मी सुद्धा आता थोडा वेळ मोबाईल चार्जिंग लावणार आहे थोडा. म्हणजे उन्हात कसं होतं, आज घरी नाही, मी शेतामध्ये झाडाखाली व्हिडिओ छान छान आहे ते, पण आज मी शॉर्ट बनवलेच नाही. आज आमच्या गावात मी कालची तर हळदीची व्हिडिओ घेतली असते तर मेहंदी होती, पण माझ्या पायामुळे मला जाणंच नाही झालं. मी आज दवाखान्यामध्येच होते बराच वेळ. आता म्हणलं थोडं ऊन म्हणजे गच्चीवर कमी झालं का आता परत गच्चीवर जाऊन 1-2 शॉर्ट व्हिडिओ करते, कारण आज पडलेच नाही. ते कसं आहे, सातत्य ठेवलं का कंटिन्यू टाकत राहिलं का एवढे व्ह्यूज भेटतात ना. माझ्याला आज सध्या मध्ये ना तर एवढे व्ह्यूज कमी झाले होते, लगेच व्ह्यूज कोणी म्हणून चॅनल डेट झालं की काय, असे व्ह्यूजच येत नव्हते. तरी पण मी सारखे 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 रोज व्हिडिओ टाकत राहिले. पण आज माझे एवढे व्हिडिओ म्हणजे व्ह्यूज जास्त येते ना, तर त्याच्यामुळे असं वाटतं आता कंटिन्यू व्हिडिओ टाकायला पाहिजे, पण आज एक पण व्हिडिओ नाही टाकला मी. जय श्रीराम. ठोंबरे दादा रमेश दादा ठोंबरे, स्वागत आहे तुमचं. तुमचं गाव कोणतं आहे ठोंबरे दादा? माझे फ्रेंड पण आहे एक ठोंबरेला, म्हणून विचारलं मी. बाय ताई, रात्रीला येणार आहे का? हो, रात्री 8:30ला लाईव्हला येणार आहे मी. आता थोडा वेळ घेते, 8:30ला येतेच लाईव्हला, कारण 8:30ला भरपूर जण लाईव्हला असतात. माझा 8:30चा वेळ असतो, तर आता जास्त जण नाही ना. तळणी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. हो का? नाही मग ते छत्रपती संभाजीनगरमध्येच आहे. आडगाव आहे ते. कॉल संदीप दादा, झाला का चहा? या ताई. कॉल संदीप दादा. हो, नक्की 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 येते मी. आता लाईव्ह बंद करते. ओके, बाय सर्वांना. भेटू पुन्हा रात्री 8:30च्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. काळजी तर घेणार, कारण की मलाही घरी नाही झालं, मला शेतामध्ये असल्यामुळे समजलं नाही नेमकं काय झालं म्हणून. जर घरी असले आणि त्यातल्या त्यात माझ्या डोक्यावर आहे ना ऊसाची आम्ही तुटी लावत होतो ना, तर ऊसाचं घमिलं डोक्यावर होतं, त्याच्यामुळे मला ते दिसलं नाही.